गंगा.
तर काय सांगाल, काय रेट आहे कोथिंबीरीचे?
कोथिंबिरी 20 रुपयापासून तर 200 रुपये जोडीपर्यंत. नाशिक आपल्याला 200, 1 किलोचा 2 किलोचा बंडल नाशिक 150 ते 200 रुपये बंडल भेटेल. त्याच्यानंतर जी कर्नाटकवरून कोथिंबीर येते छोटी गड्डी, ती 50 रुपये 60 रुपये बंडल भेटेल. आणि जी पावसाने खराब झालेली आहे ती 20 रुपये 30 रुपये भेटेल खराब झालेली.
सध्या एवढं कोथिंबीरचे दर वाढण्याचं कारण काय?
वारं वाढण्याचं कारण निसर्ग आहे. पाऊस जास्त प्रमाणात झाल्यामुळं, सगळे टोटल पाऊस झाल्यामुळं आणि भरपूर प्रमाणात पाऊस झाला, पावसामुळे सगळं पिकं नष्ट झाली, कोथिंबीर नष्ट झाली. कोथिंबीर जेवढा जास्त पाऊस होणार तेवढं कोथिंबीर नष्ट होणार.
नारायणगावच्या कोथिंबीरचा सध्याचा रेट?
नारायणगावच्या कोथिंबीरचा रेट 70 ते 80 पासून 200 रुपये जोडीपर्यंत झाला, एक जोडी.
एकूण हे भाव आता परत कमी व्हायला किती वेळ लागेल किंवा काय?
हे कमी व्हायला अजून बाजार कमी होणार नाही, कारण की आता परत 4 दिवसात पाऊस सांगितलेला आहे. 2 तारखेपासून 6 दिवस 7 तारखेपर्यंत मुसळधार पाऊस सांगितलेला आहे परत, आणि त्याची सुरुवात झालेली आहे आजपासून. आज लातूरला पाऊस आहे, रात्री कर्नाटकमध्ये पाऊस झालाय, नारायणगावला आता सुरुवात झालेली आहे.
आपल्याकडे कुठून कुठून माल येतोय?
नारायणगाववरून माल येतो, नाशिकवरून माल येतो, कर्नाटकमधून माल येतो, बँगलोरवरून माल येतो.
आवक कशी आहे सध्याची?
आवक सध्या फार कमी आहे, फार कमी आवक.
आणि व्यापाऱ्यांची म्हणजे माल शेतकरी आहेत किंवा माल हे आहेत खरेदीदार, त्यांची मागणी कशी आहे?
सगळ्यांची मागणी भरपूर आहे, कारण की खाणारे घेतायत, 100 रुपये जोडीने खाणारे घेतायत. सगळ्यांची मागणी बरोबर आहे आणि सगळ्यांची मागणी चांगली आहे. म्हणजे कोणी असं बोलत नाही एवढी महाग आहे म्हणून घ्यायची नाही. खाणारे घेतात, 100 रुपयाने घेतात, 150 रुपयाने घेतात, 200 रुपयाने घेतात.
नाव?
हा, माझं नाव Sandesh Kisan Dhawale, new Sainath vegetable company.
नाव?
माल ऐसा लाता हूँ पागल कि हमारे माल को वीडियो बने.